नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता सकाळचे वाजलेत बरोबर 10 आणि आता मी चाललो आहे उद्योगाला. वातावरण एकदम मस्त आहे आणि आमचं घर मोठी गाडी घेऊन जायला नको, छोटी गाडी घेऊन जाऊ, मस्तपैकी लवकर वेळेत पोचू. आज आहे एक श्राद्ध आणि ते माझ्या मित्राकडेच आहे आणि तो राहतो पुण्यापासून लांब. तर आपण अर्थातच चाललो आहे त्या ठिकाणी, तर तुम्हाला तिकडल्या गोष्टी पाहायला मिळतील. त्याचं घर जे आहे ना तसं शेतात आहे, तर ते पाहायला मिळेल तुम्हाला. तर जाऊयात आपण उद्योगाला आणि बघूयात काय होते. बाकी कालच्या व्हिडिओप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मजा येईल. आणि जर तुम्हाला कुणाला असं गणेश पंचायतन या करायचं असेल तुमच्या वास्तूमध्ये, जसे की ही समोर माझ्या फॅक्टरी बघा, अशी म्हणजे असे काही कारखाने असतात फॅब्रिकेशनचे किंवा अजून असे मोठ्या प्रमाणात जर काम होतं अशा ठिकाणी जर काही प्रॉब्लेम वाटत असतील तर त्या ठिकाणी गणपतीची ही पूजा काल आम्ही कालच्या व्हिडिओमध्ये केली, गणेश पंचायतन याग तुम्ही करू शकता तुमच्या वास्तुशुद्धीसाठी आणि त्या तुम्हाला चांगला फरक दिसेल. चलो जायचं उद्योगाला. तर मित्रांनो, आता आपण आहोत माझ्या भावाच्या घरी, या सोसायटीमध्ये राहतो. तर आता आपण जायचं आहे फोर व्हीलरने. मी आलतो नेमकी माझी टू व्हीलर घेऊन, आता जाऊयात फोर व्हीलरने मस्तपैकी. आता आपल्याला व्हिडिओ खरे शूट करता येतील या ठिकाणी, कारण की टू व्हीलरवर कसं करायचं कळत नाही, कॅमेऱ्याने शूट करावं का गाडी चालवावी. तर फोर व्हीलरमध्ये जरा साईडला बसता येईल आणि करता येईल. आज बरंच काय काय घेतलेलं आहे बरोबर, तर मजा येईल. आणि चला जाऊयात आपण आता उद्योगाला. ॲक्च्युली माझ्या घरापासून हे ठिकाण 12-13 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर आता आपण चाललो आहे उरुळी कांचनला आणि तिथं आपल्याला एक श्राद्ध पूजा आहे आणि ती करून झाल्यानंतर आपल्याला परत यायचं आहे, आपल्या घरीच यायचं आहे. तर आज मी जाणार आहे पुण्यामध्ये काही गोष्टी खरेदी करण्याकरता. तर आता भावाच्या गाडीत आहोत आणि सरळ चाललेलो आहोत उरुळी कांचनला. हे एक गाव आहे आणि या गावामध्ये माझ्या मित्राचं घर, आज ते दाखवण्याचा माझा प्रयत्न. मध्यात् पूर्वार्धाच्च तिर्हविषोवदाय.
तर आता काम झालं पूर्ण आणि आता मी परत चाललो आहे घरी. पण घरी जाता आता म्हटलं पुण्यात जावं. पुण्यात गेलो तर रुद्राक्ष घेण्याकरता, तुम्ही पाहताय हे रुद्राक्षाची माळ, ही सर्टिफाईड असणारी माळ घेण्याकरता गेलो होतो, कारण यजमानांना द्यायची आहे मला, पाठवायची. या अशा रुद्राक्षाच्या माळा पुण्यामध्ये एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी मिळतात. तर ती घेऊन चाललो आहे आता मी घराकडं. आणि आता घरी गेल्यानंतर थोडासा आराम आणि मग ऑफिसला जायचं आहे. तर मित्रांनो, मी आता आलो आहे घरी. माझ्यावर आहे माझा मुलगा पद्मनाभ. पद्मनाभ, बोल लोकांशी. तुला सेल्फी कॅमेरा दिसला की बोलशील तू, असं नाही बोलणार. तर आता आपण आलो आमच्या घराच्या वरती टेरेसला. इथं मंदिर आहे, मंदिरात कार्यक्रम आहे. तर शिवरात्री येते ना, शिवरात्रीचा कार्यक्रम, ती तयारी आता चालली. तर आता मी आलो घरी. मी होतो उरळी कांचनला. तिकडलं तुम्ही पाहिलं मंदिर वगैरे, ते मित्राचं घर आहे. आणि पद्मनाभ लगेच झोपेतनं उठला आता आल्या आल्या. आज गाडी काही नेली नाही, गाडीसमोर खाली बघा गाडी. आणि हे संपूर्ण आज जरा जास्ती रिकामं रिकामं दिसते वातावरण. तर जाऊयात आपण काही वेळाने पळायला. आज जरा वर्कआउट वगैरे होईल माझा झाला तर. आणि मग आज जाऊ आपण ऑफिसला तर लवकरच. चल पद्मनाभ, आपण खाली जाऊ, खाली जाऊ दादाकडं. मी दार लावतो. चला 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 चला, माकडे चला. चल उतर खाली उतर, जा जा चालत जा, जा चालत जा. अयो पडला. काय वर जायचं नाही.